नमस्कार. तेजस्वी आणि आनंदी मुले हे आपले भविष्य. समर्थ भारत घडवायचा असेल तर आजची मुले समर्थ, आनंदी आणि निरोगी असायला हवीत. आपले बालगोपाळ समर्थ व्हावेत म्हणून महत्वाचे असते ते त्यांचा आहार, विहार आणि जीवनशैली. आजच्या यूट्यूब व्हिडिओतून आपण पाहणार आहोत सुदृढ मुलांसाठी त्यांचा आहार नेमका कसा असावा. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अनेक लहान मुले जेव्हा रुग्ण म्हणून येतात तेव्हा त्यांची प्रतिकारशक्ती खालावलेली अगदी स्पष्टपणे जाणवते. अशा अनेक मुलांमध्ये सतत आजारी पडणे, थोड्या थोड्या कारणांनी सर्दी, खोकला किंवा उलट्या, जुलाब असे काही प्रकार होणे, चिडचिड किंवा सतत कुरकुर करणे, थोडेही खेळायला गेले तरी पाय दुखतात किंवा थकून जातो अशा तक्रारी असतात. आधुनिक जीवनशैलीचा परिणाम अर्थात आपणा सर्वांच्याच आरोग्यावर झालेला आहे. आपल्याला लहानपणी खूप पर्याय किंवा ऑप्शन्स नसल्यामुळे जे काही ताटात वाढले जायचे ते खायचे अशी आपल्याकडे पद्धत होती. शिवाय मागच्या पिढीपर्यंत भरपूर खेळ, व्यायाम, हालचाली असल्यामुळे भूकही भरपूर लागत असे आणि खाणेही साधे, पौष्टिक आणि सकस असायचे. सध्याच्या पिढीसमोर मात्र अख्खा बाजार हात जोडून उभा आहे. खातानाही टीव्ही, मोबाईलवरच्या वेगवेगळ्या जाहिरातीतले खाद्यपदार्थ मुलांना आकर्षित करतच आहेत. या सगळ्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर झाला नाही तरच नवल. अनेक घरातून मुलांचे लाड करणे म्हणजे वेगवेगळे खाण्याचे पदार्थ विकत आणून देणे ही संकल्पना आहे. असे विकतचे पदार्थ ज्यामध्ये काहीही न्यूट्रिशन नाही, पोषण नाही, असे निस्सत्व निकृष्ट पदार्थ मुलांना लहानपणापासून लाड किंवा बक्षीस म्हणून दिल्यामुळे मुलांनाही त्याची सवय लागत आहे. या दुष्टचक्रातून बाहेर पडायचे तर प्रत्येक घरामध्ये जिथे जिथे लहान मुलं आहे त्या घरात अगदी आवर्जून मुलांच्या आरोग्यालाच प्राथमिकता द्यायला हवी. मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी अर्थात पहिला पैलू आहे तो आहे चौरस आहार. आपली भारतीय आहार संस्कृती इतकी समृद्ध आहे की आपले रोजचे जेवणाचे ताट मुलांच्या पोषणाच्या सर्व गरजा पूर्ण करणारे आहे. फक्त या ताटातले सगळे पदार्थ मुलांना खाण्याची सवय मात्र आपण लावायला हवी. वरण, भात, भाजी, पोळी हा आपला पारंपरिक आहार. मुले नुसतीच वजनाने न वाढता काटकही व्हावीत म्हणून काय करायचे? मुलांच्या आहारात बरेचदा पोळी म्हणजेच फक्त गहू जातो. हा झाला एकांगी आहार. कधीतरी मुलांच्या आहारात ज्वारी, बाजरी, नाचणी किंवा राजगिऱ्याचे पीठ, दशमी, पराठा, थालपीठ असे वेगवेगळे प्रकारातून जायला हवे. ही भरडधान्ये म्हणजेच मिलेट्स किती पौष्टिक आहेत यावर सध्या जगभर संशोधन चालू आहे, चर्चा, प्रचार प्रसारही चालू आहे. आपलं आत्ताचं वर्ष म्हणजे दोन हजार तेवीस हे आंतरराष्ट्रीय मिलेट्स इयर आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती असेलच. मुलांनाही सर्वांगीण पोषण मिळावे, मुले काटक आणि शक्तिमान व्हावी म्हणून गव्हाचा अतिरेक न करता या मिलेट्सचा म्हणजे भरड धान्यांचा समावेश मुलांच्या आहारात कसा करता येईल यासाठी पालकांनी थोडी युक्ती वापरायला हवी.
दुसरा घटक आहे भाज्या. अनेक पालकांची तक्रार असते की मुले भाज्या खातच नाहीत किंवा भाजीचे प्रमाण फार कमी असते. म्हणजे एक मोठी पोळी आणि त्याबरोबर अगदी चिमूटभर भाजी, अशा प्रकारे भाजी खाल्ली तर पोषण कसे बरं होईल? मुलांच्या आहारात भरपूर भाज्या असायला हव्यात. त्यासाठीच पराठे, थालपीठ किंवा वेगवेगळ्या भाज्या घालून धिरडे असे काही ना काही प्रकार करावे करायला हवेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्व प्रकारच्या भाज्यांचा समावेश, फळभाज्या असो, पालेभाज्या असो, रानभाज्या असो, या सर्वांचा समावेश आहारात असायला हवा. बरेचदा काय होतं की मुलांना ठराविकच भाज्या आवडत असतात. बऱ्याच घरातून तर डब्याला आलटून पालटून बटाटा किंवा भेंडीचीच भाजी दिली जाते. मुलांना आवडत नाही या कारणाने जर अशाच भाज्या आपण पुन्हा पुन्हा बनवत राहिलो, त्यांना डब्याला देत राहिलो तर मुलांनाही इतर भाज्यांची आवड किंवा चव निर्माण होत नाही आणि पोषणही होत नाही. भाज्यांबरोबरच फळे हा देखील एक महत्त्वाचा भाग. रोज जे कोणते मोसमी फळ असेल, म्हणजे सीझनल असेल, त्या त्या ऋतूत येणारे फळ असेल, त्याचा समावेश मुलांच्या आहारात नक्की असायला हवा. अनेक पालक मला म्हणतात, आमच्या घरातली मुले फळे खातच नाहीत. तेव्हा मी पालकांना विचारते, तुम्ही खाता का? तुम्ही रोज एखादे फळ खाता की नाही? घरात नेहमी फळे उपलब्ध असतात का? जर तुम्ही घरात कुरकुरे, चिप्स, बिस्किट, फरसाण असेच पदार्थ भरून ठेवाल तर मुलांना फळे किंवा इतर आरोग्यदायी पदार्थ खाण्याची सवय किंवा इच्छा होईल का? तुमच्या घरात डब्यातून नेहमी कुठल्या प्रकारचा खाऊ भरलेला असतो यावर तुमच्या मुलांचे आरोग्य ठरते. असो, आपल्या आहारातला तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे डाळी किंवा उसळी. यामध्ये देखील वैविध्य हवे, म्हणजे सर्व प्रकारच्या कडधान्यांचा समावेश आहारात व्हायला हवा. कधी मुगाची डाळ, कधी तुरीची डाळ किंवा वेगवेगळ्या उसळी, कडधान्ये यामधून मुलांना सगळ्या प्रकारचे पोषण मिळते. अशा कडधान्यांचे पीठ करून त्याचाही वापर युक्तिपूर्वक वेगवेगळ्या पदार्थांमध्ये करता येतो. प्रोटीन म्हणजेच प्रथिने आणि त्याविषयीची माहिती याचा सविस्तर व्हिडिओ या चॅनलवर आपण आधी पाहिलेला आहेच. वाढत्या वयाच्या मुलांना प्रथिनांची जास्त आवश्यकता असते, म्हणूनच पालकांनी हा व्हिडिओ आवर्जून पहा. आपल्या आहारातला चौथा महत्त्वाचा घटक म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, डेअरी प्रॉडक्ट्स. आहारात दूध आणि दुग्धजन्य पदार्थ योग्य प्रमाणात असले तर मुलांचे पोषण, कॅल्शियम हे योग्य प्रमाणात होते. शिवाय थोड्या श्रमाने श्रम थकण्याची जी तक्रार असते ती होत नाही. पण बरेचदा मुलांना दूध आवडत नाही अशी तक्रार असते. त्यासाठी दुधामध्ये सुंठ किंवा हळद घालून उकळावे किंवा शतावरी पावडर, शतावरी कल्प अशी काही औषधे घालून द्यावीत. बोर्नव्हिटा किंवा तत्सम चॉकलेट ड्रिंक्स मात्र आवर्जून टाळावे. यामुळे काय होते तर दुधातल्या कॅल्शियमचे शोषण योग्य प्रकारे होत नाही आणि दातांच्या तक्रारी निर्माण होतात, हे आणखी वेगळे. त्यामुळे असे विकतचे कुठलेही सप्लिमेंट्स दुधात टाळलेलेच बरे.
ज्या मुलांना अगदीच दूध आवडत नाही त्यांच्यासाठी ताजे घरी बनवलेले ताक किंवा घरी बनवलेले पनीर हे देखील चांगले पर्याय आहेत. याचबरोबर मुलांच्या आहारात असायलाच हवे ते म्हणजे घरी बनवलेले लोणी आणि तूप. गोकुळातल्या गोष्टी आपण सर्वांनी ऐकल्या आहेत. गोकुळातले बाळ गोपाळ उगाच एवढे शक्तिमान नव्हते. त्यांच्या आहारात दूध, दुग्धजन्य पदार्थ, दही, लोणी, तूप हे भरपूर प्रमाणात होते. उत्तम बुद्धी, तीव्र स्मरणशक्ती आणि डोळ्यांचे आरोग्य या सर्वांसाठी आहारात तुपाचा समावेश अनिवार्य आहे. भाकरी, पोळी, वरण, भात प्रत्येक पदार्थावर मुलांच्या आहारात थोडे तरी साजूक तूप द्यायलाच हवे. सुकामेवा हा देखील मुलांच्या आहारात मर्यादित प्रमाणात असायला हवा. जी मुले भरपूर खेळतात, व्यायाम करतात, ज्यांना भरपूर भूक लागते त्यांना बदाम, काजू, पिस्ते हा सुकामेवा पचतो. पण ज्यांची पचनशक्ती मंदावलेली आहे, भूकच लागत नाही, अशा मुलांना सुकामेवा म्हणजे त्यातले नट्स न देता मनुका, किसमिस, जर्दाळू, सुके अंजीर हे प्रकार जास्त चांगले. मुले साधारण पाचव्या सहाव्या वर्षी शाळेत जायला लागतात. नंतरही कॉलेजपर्यंत म्हणजे जवळजवळ दहा कोणाला पंधरा वर्षे मुलांच्या आहाराचा एक भाग म्हणजे डबा. मी अनेक शाळांमध्ये आरोग्य किंवा विद्यार्थी पालकांसाठी काही विषयांवर व्याख्यानं द्यायला जाते. त्यावेळी शिक्षक किंवा शाळेचे व्यवस्थापन माझ्याकडे एक तक्रार करतात की मुलांच्या डब्यामध्ये सकस आहार येत नाही. अनेक मुले कधी कधी तर डब्यात मॅगी आणतात. काही मुलांच्या डब्यात <clears throat> आठवड्यातून चार पाच वेळा बटाट्याचीच भाजी असते, तर काही मुले चटणी पोळी किंवा फरसाण, बेकरीचे पदार्थ असा डबा वारंवार घेऊन येतात. सध्या अनेक शाळा या समस्यांसाठी फूड चार्ट बनवूनच पालकांना देतात, म्हणजे त्यानुसार डबा पाठवावा. पण त्यासाठी महत्वाचे म्हणजे मुलांना तो आहार आवडलाही पाहिजे. म्हणून घरातही त्या आहाराची सवय किंवा मुलांना आवड निर्माण करायला हवी. संपूर्ण आयुष्याचा पाया या बालपणात घडतो. याच वयात शरीराचा, मेंदूचा विकास खूप वेगाने होत असतो. म्हणून या काळात मुलांना आहाराचे, त्यातून मिळणाऱ्या पोषणाचे महत्त्व समजावून देणे फार आवश्यक आहे. आपण नुसते समजावून सांगितले किंवा शाळांमध्ये शिक्षकांनी सांगितले, घरीदारी कोणीही सांगितले तर त्याचा उपयोग होतो का हो? नाही. का बरं? तर त्यासाठी घरातल्या सर्वांनी लक्षात घेण्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुले आपले पाहून शिकतात, ऐकून नाही. त्यामुळेच पालक आपली जीवनशैली, आपला आहार कसा घेतात याचाच आरसा म्हणजे आपल्या मुलांचा आहार किंवा आपल्या मुलांचे आरोग्य. म्हणूनच निरोगी मूल हवे असेल तर पालकांनी त्यासाठी युक्ती वापरायला हवी. शक्तीपेक्षा या बाबतीत युक्ती नक्की श्रेष्ठ ठरते. म्हणजे बळजबरीने काही मुलांना जेवायला देण्यापेक्षा, घालण्यापेक्षा मुलांना समजावून सांगणे, वेगवेगळ्या हेल्दी रेसिपीज करून त्यांना त्यांची आवड लावणे, यात पालकांच्या कल्पकतेचा देखील कस लागतो.
बऱ्याच पालकांचे यावरचे उत्तर किंवा सबब असते की मुले ऐकत नाहीत, फारच हट्ट करतात किंवा घरातले हेल्दी, चौरस असे जेवण जेवतच नाहीत. अशा वेळी मला वाटते जोपर्यंत मुलांची सतसत विवेक बुद्धी प्रगत होत नाही तोपर्यंत तरी, म्हणजे जोपर्यंत मुले शालेय जीवनात आहेत, शाळेत जात आहेत त्या वयापर्यंत खाण्यापिण्याच्या योग्य सवयी आपल्यालाच, पालकांनाच निर्माण कराव्या लागतात. ते देखील प्रसंगी कठोर होऊन, कधी युक्तीने कधी प्रेमाने, वेगवेगळ्या प्रकारांनी. ही पालकांची जबाबदारी आहे. तर मंडळी, आजपासून आपल्या घरात समर्थ, सुदृढ, मुलांसाठी योग्य असा आहार आणि जीवनशैली यांचा अंगीकार सर्वांनी करूया. समर्थ सुदृढ भारत घडवूया. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना उपयुक्त वाटला असेल अशी आशा करते. शुभम भवतु. धन्यवाद.